नमस्कार, आपण पाहताय Sangli News. सांगलीत चिखलफेको आंदोलन करीत तिघाडी सरकारचा जाहीर निषेध. सांगलीतील काँग्रेस भवन समोर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी व नेत्यांनी तिघाडी राज्य सरकारच्या भ्रष्ट कारभार व निष्क्रियतेविरोधात प्रतिकात्मक प्रतिमेस चिखल लावत चिखलफेको आंदोलन केले. हे तिघाडी सरकार सत्तेत आल्यापासून राज्याची अधोगती सुरू आहे. त्याचप्रमाणे राज्यातील जनता अनेक समस्यांमध्ये असूनही त्याकडे जाणीवपूर्वक हे राज्यकर्ते दुर्लक्ष करत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. केंद्रातील भाजप सरकारने व राज्यातील महायुती सरकारने औद्योगिक विकासाला खीळ घातली आहे. राज्यात येणारे उद्योगधंदे दुसरीकडे वळवून राज्यात बेरोजगारी वाढवून ठेवली आहे. सरकारी नोकर भरती केली जात नाही, स्पर्धा परीक्षा वेळेवर घेतल्या जात नाहीत आणि ज्या घेतल्या आहेत त्या परीक्षामध्ये पेपर फुटीचे ग्रहण लागले आहे. शेतकरी संकटात आहे, पण त्यांना मदत दिली जात नाही. कांदा, कापूस, सोयाबीन यासह कोणत्याही शेतमालाला भाव नाही. सरकार MSP देत नाही. कठीण काळात जनतेला मदत करण्याऐवजी सरकार जनतेचे शोषण आणि आर्थिक पिळवणूक करत आहे. ही अतिशय लाजिरवाणी बाब आहे. या आंदोलनावेळी काँग्रेस नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. या विरोधातच आज महाभ्रष्ट शेतकरी विरोधी सरकार विरुद्ध सांगलीत काँग्रेस कमिटी येथे चिखलफेको आंदोलन करीत निषेध केला. यातूनही सरकारने आपल्या भूमिकेत बदल केला नाही तर याचे गंभीर परिणाम सरकारला भोगावे लागतील, असा गर्भित इशाराही यावेळी काँग्रेस नेत्यांनी दिला. त्यावेळी बोलताना आमदार विक्रम सावंत.
भाजप सरकारच्या माध्यमातून या देशातल्या युवकांना रोजगार मिळत नाही आहे. केंद्र सरकार बरोबर राज्य सरकारचा या निमित्तानं काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी धिक्कार करतो. तिघाडी सरकारच्या पोस्टरला आम्ही आज या ठिकाणी चिखल फासलेला आहे. केंद्रात असणाऱ्या भाजप सरकार आणि राज्यात असणाऱ्या तिघाडी सरकारच्या विरोधात या ठिकाणी हे आंदोलन काँग्रेस पक्षाच्या वतीनं जिल्ह्याच्या ठिकाणी होतंय. ज्या भाजप सरकारच्या माध्यमातून या देशातल्या युवकांना रोजगार मिळत नाही आहे, उद्योगधंदे वेगळीकडे नेत आहेत आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या ज्या शेतकऱ्यांना हमीभाव मिळाला पाहिजे तो मिळत नाही. या सगळ्या गोष्टीचा, त्याचबरोबर शक्तीपीठ महामार्गाचा सुद्धा या ठिकाणी विरोध करण्यासाठी आज या ठिकाणी हे आंदोलन आम्ही घेतलेलं आहे आणि त्यानिमित्तानं केंद्र सरकार बरोबर राज्य सरकारचा या निमित्तानं काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी धिक्कार करतो. आज जे काही महायुतीतले तिघाडीचं सरकार आहे, जे आज राज्यातल्या विविध प्रश्नांवर लक्ष घालत नाही, ते तिघाडीचं काम करतायत आणि त्या निमित्तानं या तिघाडी सरकारच्या पोस्टरला आम्ही आज या ठिकाणी चिखल फासलेला आहे, जेणेकरून या आंदोलनाचं दखल घेऊन या ठिकाणी या शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातल्या उद्योग युवकांना या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे, हमी भाव शेतकऱ्यांच्या पिकांना मिळाला पाहिजे, या निमित्ताने ही आम्ही मागणी केली.